या महाराष्ट्रामध्ये दादर रेल्वे स्टेशनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळालं पाहिजे म्हणून अनेक वर्षापासून समाज आंदोलन करत आहे. आम्ही भीम आर्मीच्या माध्यमातून गेल्या नऊ वर्षापासून आंदोलन करत आहोत. अनेक मंत्र्यांना, अनेक खासदारांना, अनेक आमदारांना आम्ही पत्र दिलेलं आहेत, रेल्वेच्या अधिकाऱ्यांना पत्र दिलेले आहेत आणि देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे किंवा आत्ताचे जे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री म्हणून आहेत त्या तिन्ही मुख्यमंत्र्यांना आम्ही पत्र दिलेलं आहे. एकनाथ शिंदेलाही पत्र देताना मुख- एकनाथ शिंदे बोलले होते की मी इतिहास घडवलेला घडवलेला आहे आणि या इतिहासामध्ये दादर रेल्वे स्टेशनला बाबासाहेबाचंही नाव आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही सांगतो तुम्हाला, आम्ही दादर रेल्वे स्टेशनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळवल्याशिवाय आंबेडकरी समाज शांत बसणार नाही. काल राहुल शेवाळेने जो प्रस्ताव दिलेला आहे त्याच्या अगोदर अनेक बैठका आमच्या झाल्या होत्या राहुल शेवाळेसोबत. त्यांनी सांगितलं होतं की मी प्रस्तावामध्ये नाव देईल, पण काल त्यांनी परेलचा मुद्दा मांडला. परेलला आम्ही बाबासाहेबांच्या नावाची मागणी केलेली नाही आणि आमचा तो प्रस्ताव नाही. आमचा एकमेव समाजाचा प्रस्ताव आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव फक्त आणि फक्त दादर रेल्वे स्टेशनला मिळालं पाहिजे. संघर्ष करावा लागेल, आंदोलन करावं लागेल, आम्ही करणार, आम्ही मागे हटणार नाही. आणि तुम्ही समाजाची दिशाभूल करू नका. आणि समाजालाही माझं आव्हान आहे, अशा राहुल शेवाळ्यासारख्या नालायक माणसाला, समाजाची जे फसवणूक करतो अशा माणसाला तुम्ही मतदान करू नका, यांच्यावर बहिष्कार घाला. आणि हीच वेळ संधी, हीच वेळ आहे, हीच संधी आहे अशा लोकांना धडा शिकवण्याची. दोन हजार चोवीसचं इलेक्शन येते, ते इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून ह्या लोकांनी काही आठ रेल्वे स्टेशनचा प्रस्ताव दिलेला आहे. दादरचा प्रस्ताव दिला असता असता तर ह्यांना दादरमध्ये राहणारे जे काही मराठा समाजाचे लोक आहेत, जे ब्राह्मण आहेत, जे हिंदू सा हिंदू सम समाजाला मानणारे कट्टर आर एस एसवादी आहेत, ह्या लोकांनी ह्यांना वोट वोट दिली नसती अशी यांना भीती आहे. आणि ते अगर तुम्हाला वोट देत नसतील आणि ते तुम्हाला भीती आहे तर आमच्याही समाज तुम्हाला मतदान करणार नाही. आणि आमचा आग्रह आहे, फक्त आणि फक्त दादर रेल्वे स्टेशनलाच तुम्हाला नाव नाव नामांतर करावं लागेल, अन्य ठिकाणी आम्ही नामांतर करू देणार नाही. जय भीम, जय भारत.